कागल पंचतारांकित औद्योगिक वसाहतीमधील रेमंड लक्झरी कॉटन लिमिटेड या कंपनीतील प्रशिक्षणार्थी कामगारांना कायम करावं या मागणीसाठी मंगळवारपासून कंपनीसमोर आमरण उपोषण सुरू झालंय. कंपनी कार्यालयाच्या 100 मीटर अंतरापर्यंत आंदोलन करता येणार नाही असा न्यायालयाचा आदेश दाखवत गोकुळ शिरगाव पोलिसांनी शुक्रवारी आंदोलनकर्त्यांना हुसकावलं. त्यामुळे या कर्मचाऱ्यांमध्ये प्रचंड अस्वस्थता आहे. हतबल झालेल्या कर्मचाऱ्यांनी आता मॅक चौकात आंदोलन सुरू ठेवलंय. 2015 पासून कागल पंचतारांकित वसाहतीमधल्या रेमंड लक्झरी कॉटन लिमिटेड या कंपनीत 120 कर्मचारी काम करतायत. नियमानुसार 240 पेक्षा अधिक दिवस काम करूनही गेल्या 9 वर्षात या कर्मचाऱ्यांना कंपनीनं कायम केलेलं नाही. सप्टेंबर 2017मध्ये कंपनीनं नोटीस जारी केली होती. त्यानुसार प्रशिक्षणार्थी कामगारांना प्रोबेशन लेटर आणि कन्फर्मेशन लेटर देण्यात येणार असल्याचं नमूद केलं होतं. त्यानंतर 2 दिवसात ती नोटीस फलकावरून काढण्यात आली. अजूनही अनेक कर्मचारी प्रशिक्षणार्थी आणि हंगामी म्हणूनच काम करतायत. या कामगारांना कायमस्वरूपी करावं, पगारवाढ मिळावी या मागणीसाठी कर्मचाऱ्यांनी कुटुंबासह रेमंड कंपनीसमोर आमरण उपोषण सुरू केलंय. गुरुवारी वैद्यकीय पथकानं काही आंदोलकांची तपासणी केली होती. त्यावेळी उपोषण करणाऱ्या काही कामगारांना वैद्यकीय उपचाराची गरज असल्याचं नमूद केलं होतं. पण कामगारांनी आंदोलनस्थळीच उपचार करण्याची मागणी केली होती. दरम्यान गुरुवारी सायंकाळी गोकुळ शिरगाव पोलिसांनी उपोषण करणाऱ्या कामगारांना न्यायालयाची नोटीस बजावली आहे. कंपनीच्या कार्यालयाच्या 100 मीटर परिसरात आंदोलन करता येणार नाही असं सांगत पोलिसांनी आंदोलन करणाऱ्या कर्मचाऱ्यांना हुसकावून लावलंय. पोलिसांच्या या भूमिकेमुळे हतबल झालेल्या कामगारांनी आता मॅक चौकात आंदोलन सुरू केलंय.